नमस्कार मित्रांनो, Dnyanjyoti Education तुमचं स्वागत आहे. आजचा सर्वात मोठा अपडेट म्हणजे राज्यसेवा दोन हजार पंचवीस ची ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे, ज्याच्यासाठी आपण आतुरतेने वाट पाहत होतो. राज्यसेवा दोन हजार चोवीसच्या पूर्व परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण म्हटलंच होतं की ॲड लवकरच येईल आणि आज ती ॲड आलेली आहे. तर तीनशे पंच्याऐंशी पदासाठी ही ॲड आलेली आहे. याच व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की अंदाजे ही ॲड कितीपर्यंत जाऊ शकते, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही डेफिनेटली शेवटपर्यंत पहा. राज्यसेवा दोन हजार पंचवीस जी पहिल्यांदा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची ॲड एक्झाम होणार आहे, ती डेफिनेटली आपल्याला समजून घ्यायची आहे की या तीनशे पंच्याऐंशी जागामध्ये किती जागा वाढू शकतात, याचीही आपल्या माहिती सूत्रानुसार एक आपल्याला अंदाजित आकडा माहीत असावा गरजेचा आहे, जी आपल्याला या ॲडमध्ये किती पदं अजून एक्स्ट्रा होतील हे आपल्याला सांगण्यास किंवा अंदाजे किती पदं वाढू शकतात हे आपण अंदाज देणार आहे तुम्हाला. लक्षात घ्या मित्रांनो की ही जी ॲड आहे ही ॲड ऑफिशियली आलेली आहे, ही त्याची सर्व माहिती लक्षात घ्या. या सर्व माहितीला मी तुम्हाला आता डिटेलमध्ये एक थोडक्यात एक्सप्लेन करणार आहे आणि लक्षात घ्या या संदर्भामध्ये डिटेल व्हिडिओ सुद्धा लवकरच उद्या आपण रिलीज करणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला डेफिनेटली एक पूर्ण शुअर स्ट्रॅटेजी मी सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचं थ्री एटी फाईव्ह पोस्ट तीनशे पंच्याऐंशी पदांसाठी ही जी ॲड आहे ही ॲड आपल्याला अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला ही जी पूर्व परीक्षा आहे आणि अंदाजित जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये आपल्याला याची मुख्य परीक्षा होताना दिसेल. तर त्यात त्यापूर्वी आपल्याला काय माहित असणं आवश्यक आहे, लक्षात घ्या की लोकसेवाची किंवा M P S C ची सर्वात मोठी होणारी परीक्षा अठ्ठावीस सप्टेंबरला होणार आहे. एक आपण म्हणू सदोतीस जिल्ह्यांमध्ये ही आपल्याला याची परीक्षा केंद्र आहे आणि तीनशे पंच्याऐंशी ची सध्या आपल्याला जाहिरात दिलेली आहे. या तीनशे पंच्याऐंशी <clears throat> जागेचं जर आपण थोडक्यात हे पाहिलं तर जनरल ॲडमिनिस्ट्रेशन सामान्य प्रशासन विभागमध्ये आपल्याला सध्या एकशे सत्तावीस आणि यामध्ये अधिक अजून पदं आपल्याला वाढणारा दिसणार आहे. महसूल व वन विभाग यामध्ये आपण जर पाहिलं तर आपल्याला एकशे चौवेचाळीस पदं आपल्याला दिसून येतील आणि <clears throat> आपण जर सार्वजनिक बांधकाम यामध्ये पाहिलं तर एकशे चौदा म्हणजे टोटल असे तीनशे पंच्याऐंशी आपल्याला हे पूर्ण पदे संख्या दिसतील. आता लक्षात घ्या, हे एकशे सत्तावीस पदं जरी असतील तरी पण काही माहिती सूत्रानुसार दीडशे पेक्षा जास्त किंवा दीडशे पर्यंत अंदाजित आपल्याला यामध्ये पदसंख्या वाढण्याची शक्यता आहे, कारण की सप्टेंबरला अजून भरपूर काळ जायचा आहे. त्यामध्ये निश्चितच आपण जर इतिहास पाहिला तर नेहमी M P S C मध्ये आपल्याला एकूण पोस्ट ही वाढताना दिसत आहे, त्यामुळे नक्कीच आपल्याला यामध्ये पोस्ट ही वाढताना दिसणार आहे आणि दीडशे पर्यंत ही पोस्ट वाढणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे ही खूप चांगली एक संधी आहे. डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न अनुसार होणारी ही पहिल्यांदा परीक्षा, त्यामुळे पेपर आपल्याला एक सोप्या लेवलला आलेले दिसतील. आपण पाहिलं होतं, आपण गेल्या काही दिवस व्हिडिओ स्ट्रॅटेजीचे टाकतच होतो, काय करायचंय काय नाही करायचं. आपण पाहिलं की एम पी एस सी दोन हजार चोवीसच्या पूर्व परीक्षेचा सुद्धा निकाल लागलेला आहे. हे पहिलं हर्डल होतं, ते क्लिअर होताच जाहिरात पण आलेली आहे आणि आज आयोगाने आपल्यासमोर ही जाहिरात टाकलेली आहे. जानेवारीमध्ये अपेक्षित होणारी ही ॲडव्हर्टाइजमेंट मार्चमध्ये आयोगाने टाकलेली आहे. याचाच अर्थ आयोग यावेळेस सिरियस आहे की तिला परीक्षा सप्टेंबरलाच घ्यायची आहे. त्यामुळे आता कोणत्याही गोष्टीला तुम्ही वाट न बघता अभ्यासाला लागायचं आहे. जिथे असाल तिथून तयारी चालू करायची, जिथे करायची तिथे तयारी तुम्ही करू शकता. त्याचपूर्वी सर्वात महत्त्वाचे आपण तारखा बघून घेऊया की अर्ज सादर करण्याचा कालावधी हा साधारणपणे अठ्ठावीस मार्च पासून सुरू होणार आहे आणि सतरा एप्रिल पर्यंत तो आहे. म्हणजे अठ्ठावीस ते सतरा एप्रिल पर्यंत आपल्याला टाइम आयोगाने दिलेला आहे. ऑनलाईन परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम दिनांक ही सतरा एप्रिल असेल. <clears throat> मग ऑनलाईन भरा किंवा चलनाद्वारे जर पाहिलं तर चलनाद्वारे जरी भारतीय स्टेट बँकेमध्ये आपण पैसे भरणार असो तर ती एकोणावीस एप्रिल पर्यंत आपल्याला दिले आणि चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम दिनांक ही एकवीस एप्रिल पर्यंत आपल्याला दिलेली आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची तारीख म्हणजे आपल्याला लक्षात घ्यायची आहे की अठ्ठावीस मार्च ते सतरा एप्रिल मध्ये आपल्याला फॉर्म भरायचा आहे आणि अठ्ठावीस सप्टेंबरला होणारी ही जी एक्झाम आहे याला टार्गेट करण्यासाठी आपल्याला फॉर्मचा कालावधी हा लक्षात ठेवायचा आहे. अठ्ठावीस सप्टेंबरला जेव्हा आपण ही परीक्षा देणार आहोत तर इथून सहा महिने राहिलेले आहेत आणि सहा महिन्यामध्ये जर तुम्हाला डेफिनेटली एक तयारी निषेध जर ही परीक्षा तुम्हाला काढायची असेल तर लक्षात घ्या, ज्ञानज्योती एज्युकेशनने एक बॅच लॉन्च केलेली आहे, तिचं नाव आहे ध्येय. पूर्ण कॉम्प्रिहेन्सिव्ह कोर्स आहे, पूर्व परीक्षा त्यामध्ये आहे, त्याला ऍडमिशन घेऊ शकतात. इंटिग्रेटेड कोर्स त्यालाही तुम्ही ऍडमिशन घेऊ शकतात. आणि ध्येय बॅच ही तुमच्या अठ्ठावीस सप्टेंबर या तारखेची जी होणारी परीक्षा आहे त्याच्या उद्देशून केलेली एक स्ट्रॅटेजिक बॅच आहे. त्यामध्ये वर्णनात्मक पद्धतीने सगळे विषय कव्हर करणार आहे. बॅचचे वैशिष्ट्य जर तुम्हाला पाहिजे असेल तर लगेच फोन उचलायचा, सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे नव्याण्णव अठ्ठावीस चौतीस या नंबरला तुम्ही फोन करा किंवा नव्याण्णव पंच्याहत्तर ऐंशी एकसष्ट सत्तावीस या नंबरला फोन करा. हे नंबर खाली सुद्धा दिलेले आहेत, या नंबरवर फोन करून तुम्ही या बॅचला एनरोल करू शकतात. कॉम्प्रिहेन्सिव्ह पद्धतीने बॅच होणार आहे, ऑनलाईन ऑफलाईन असणार आहे, यामध्ये लाईव्ह लेक्चर असणार आहे. लाईव्ह नंतर जर तुमचं लेक्चर मिस होत असेल तर रेकॉर्डेड तुम्हाला मिळणार आहे. ही बॅच इंग्रजी आणि मराठी माध्यमातून होणार आहे. वन टू वन मेंटॉरशिप असणार आहे, वैयक्तिक लक्ष दिलं जाणार आहे, मेंटॉरशिपचा प्रोग्राम आहे. एन सी आर टी आणि स्टेट बोर्ड यांचा सगळ्यांचा समावेश आपण इथे केलेला आहे कॉम्प्रिहेन्सिव्ह पद्धतीने.
त्याच्याच नंतर टेस्ट सिरीज असणार आहे. यामध्ये सेक्शनल टेस्ट सिरीज आहे, सीसॅटच्या टेस्ट सिरीज आहे, कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट सिरीज आहे. याचबरोबर या बॅचमध्ये आपण मुख्य परीक्षेची सुद्धा सायमल्टेनियसली तयारी करून घेणार आहोत. आणि कशी करणार आहोत तर दररोज उत्तर लेखनाने करणार आहोत आणि दर रविवारी सुद्धा एक कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्टने उत्तर लेखन होणार आहे. मागील वर्षांच्या सगळे प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण आहे. त्यामध्ये पूर्व परीक्षा झाली, मुख्य परीक्षा एम पी एस सी ची जुनी झाली, यू पी एस सी चे प्रश्नपत्रिका यांचं इन हाऊस आपण विश्लेषण नोट्स तुम्हाला इथे मिळणार आहे. ही बॅच जर पाहिली तर अठरा महिन्याचा ड्युरेशन म्हणजे अठरा महिन्याचा ऍक्सेस या बॅचला आहे. आणि जर तुम्ही ऑनलाईन माध्यमातून ही बॅच जर घेतली तर घरपोच स्टडी मटेरियल तुम्हाला मिळणार आहे. लक्षात घ्यायचं, नंबर सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे नव्याण्णव अठ्ठावीस चौतीस किंवा नव्याण्णव पंच्याहत्तर ऐंशी एकसष्ट सत्तावीस. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण डिटेल व्हिडिओ उद्या येणार आहे आणि डिटेल व्हिडिओमधनं तुम्हाला या जाहिरातीला कसं टार्गेट करायचं हे सुद्धा सांगणार आहे. तर चला चालू करू अभ्यास आणि अठ्ठावीस सप्टेंबरला टार्गेट करू.